सर्वप्रथम Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासित आराखडा यावर आधारित हा आपला आजचा तिसरा व्हिडिओ आहे. उर्वरित दोन व्हिडिओ आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, तिथून आपण ते पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 128 मानकांपैकी प्रत्येक मानकांचे स्पष्टीकरण आणि त्यासाठी जे पुरावे अपलोड करायचे ते कोणते असणार आहेत याविषयी माहिती घेणार आहोत. त्यासाठी मानक क्रमांक 1 या ठिकाणी क्लिक करूया. त्यानंतर या ठिकाणी प्रत्येक मानकाच्या खाली आपल्याला 4 स्तर दिसणार आहेत. या 4 स्तरमध्ये आपल्याला प्रत्येक स्तरचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. ते स्पष्टीकरण आपण अचूक वाचन करावं आणि आपल्या शाळेची वस्तुस्थिती ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे स्तर निश्चित करावं. यात पहिलं मानक, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि NCERT, SCERT यांनी प्रकाशित केलेले संदर्भ साहित्य आपला परिचय आहे का? त्यातील पहिला स्तर आहे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना नेप 2020, NCF व SCF च्या मुख्य शिफारसी व अध्ययन निष्पत्ती माहीत आहेत का? या ठिकाणी मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये प्रत्येक शिक्षकांना नेप म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी या संदर्भात आणि NCF व SCF या संदर्भात सर्व शिफारसी माहिती असणं आवश्यक आहे. थोडक्यात NCF म्हणजे नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क, मराठीत राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा असं म्हणतात, आणि SCF याचा अर्थ होतो स्टेट करिक्युलम फ्रेमवर्क, याचा अर्थ होतो की राज्य अभ्यासक्रम आराखडा. याविषयी अधिक माहितीसाठी आपण गुगल सर्च करू शकतात. सदर नाव आपण टाईप करा आणि त्याची संपूर्ण माहिती प्रत्येक शिक्षकाला असणं आवश्यक आहे. त्याची प्राथमिक माहिती मी आपल्यासमोर इथं डिस्प्ले करत आहे. आपण स्क्रीनशॉट काढून आपल्या माहितीसाठी ठेवू शकतात. त्यानंतर अध्ययन निष्पत्ती माहिती आहेत का? अध्ययन निष्पत्ती या प्रत्येक वर्गाच्या विषयानुसार वेगवेगळ्या असतात. त्या अध्ययन निष्पत्त्या आपल्या वर्गामध्ये भिंतीवर किंवा आपल्या वर्गावर आपण ठेवणं आवश्यक आहे. आपल्याला त्या माहिती असणं आवश्यक आहे. आपल्याला या अध्ययन निष्पत्तीची PDF हवी असेल तर मी आमच्या यूट्यूब चॅनलवर पोस्टद्वारे ती लिंक अपलोड करेल, आपण तिथून ते डाउनलोड करू शकता. ओके, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशनमध्ये आपोआप आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, यासाठी या स्तरवर आपण पुरावे म्हणून अध्ययन निष्पत्ती वर्गात आपण जे लावलेले त्याचे फोटो अपलोड करू शकतात आणि NCF, SCF आपल्या शालेय दप्तरामध्ये जे रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड आपण PDF स्वरूपामध्ये अपलोड करू शकतात. त्यानंतर स्तर क्रमांक 2, शिक्षकांसाठी चर्चासत्र व उद्बोधन वर्गाचे आयोजन केलेले आहे का या अभ्यासक्रमाअंतर्गत? तर त्यासाठी आपल्या शाळेमध्ये असे काही चर्चासत्र किंवा काही वर्गाचे आयोजन झाले असेल तर त्याचे ग्रुप फोटो आपण इथं अपलोड करू शकता. 4 ते 5 फोटो PDFद्वारे अपलोड करा. त्यानंतर स्तर क्रमांक 3, मुख्याध्यापक आणि शिक्षक पाठ नियोजन तयार करताना NCF, SCF आणि NEP यांच्या शिफारशी व अध्ययन निष्पत्ती विचारात घेतात का?
तर मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक वर्गाची आपली टाचनवही जी आहे ती किंवा त्यावर काही शेरे असतील पॉझिटिव्ह, ते शेरे असलेले पाठ टाचन PDF स्वरूपामध्ये अपलोड करू शकतात. त्यानंतर स्तर क्रमांक 4, NCF SCF नुसार विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि विकासाच्या दृष्टीने परिणामकता पाहण्यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक अध्यापन पद्धतीच्या संबंधित नियमित विश्लेषण करतात. यासाठी मुख्याध्यापक यांनी काही सूचना वहीमध्ये सूचना दिल्या असतील अध्यापनाविषयी किंवा मग पाठ्यक्रमाविषयी, त्यांचे फोटो किंवा शालेय मीटिंग ज्यामध्ये आपण शालेय गुणवत्ता वाढवण्यासाठी विषय घेतो, चर्चा करतो, त्यांचे प्रोसिडिंगचे फोटो किंवा त्या सभेचे फोटो आपण इथं PDF म्हणून अपलोड करू शकतो. आता मित्रांनो, या ठिकाणी एक लक्षात घ्या, हे प्रत्येक स्तर आहे किंवा इतर मानकाचे काही स्तर आहेत त्यांचे पुरावे प्रत्यक्ष आपल्या शाळेमध्ये नसतात, पण ते उपक्रम आपण राबवलेले असतात. आता इथं मनुष्य श्वास घेतो या संबंधी आपण काही पुरावा ठेवू शकतो का? नाही, पण प्रत्यक्ष कोणी भेटलं तर आपण त्याला जाणीव होते की श्वास घेत आहे. त्याच पद्धतीने आपण इथं स्तर निश्चित करा. आपल्या पद्धतीने आपल्याला जे योग्य वाटेल त्याला समर्पक पुरावे अपलोड करा. तर मागील पानावर जाऊया. मानक क्रमांक 2 या ठिकाणी क्लिक करूया. नाविन्यपूर्ण अध्यापन शास्त्रावर आधारित एकात्मिक वार्षिक अभ्यासक्रम आणि अध्यापन शास्त्रीय योजना आहेत. स्तर क्रमांक 1, शाळेत एकात्मिक वार्षिक अभ्यासक्रम आणि अध्यापन नियोजन उपलब्ध आहे. यासाठी प्रत्येक वर्गाचे वार्षिक नियोजन जे तक्ते लावले असतील किंवा जे पोस्टर लावलं असेल त्याचे फोटो PDF स्वरूपामध्ये अपलोड करा. त्यानंतर स्तर क्रमांक 2, विद्यार्थी आणि पालक यांच्यासोबत एकात्मिक वार्षिक अभ्यासक्रम आणि अध्यापन याबद्दल चर्चा करण्यासाठी बैठका आयोजित केल्या आहेत का? यासाठी आपण आपल्या शाळेमध्ये जे पालक मेळावे आयोजित केले होते, ज्या विविध सभा असतात, त्यांच्या बैठका असतात, त्यातील फोटो, पालक भेट रजिस्टर किंवा त्या सभेचे फोटो, कमीत कमी प्रत्येक वर्गासाठी 1-2 फोटो या हिशोबाने एकत्रित करून PDF स्वरूपामध्ये या स्तरावर अपलोड करा. त्यानंतर स्तर क्रमांक 3, शिक्षक स्वतः नाविन्यपूर्ण अध्ययन अध्यापन पद्धतीचा अवलंब करतात आणि विद्यार्थ्यांमध्ये चिकित्सक कुतूहल, सर्जनशीलता, समस्या सोडवणे, सहयोग इत्यादी सर्व संदर्भामध्ये अनुकूल अशी अध्यापन पद्धती विकसित करतात. यासाठी पुरावा म्हणून आपल्या शाळेतील परिसर भेट चे आयोजन आपण केले होते त्याचे फोटो, प्रत्येक वर्गामध्ये कृतीयुक्त अध्यापन जे होते त्याचे फोटो, त्यानंतर आनंददायी शनिवार या उपक्रमाचे फोटो, असे नवनवीन उपक्रम जे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आपण राबवतो त्याचे फोटो एकत्रित करून PDF upload करा. त्यानंतर स्तर क्रमांक 4, शिक्षक पालक सभांमध्ये अध्यापन नियोजनावर चर्चा केली जाते आणि त्याची अंमलबजावणी सर्व वर्गांमध्ये केली जाते. यासाठी आपल्या शाळेमध्ये शिक्षक पालक ज्या सभा आयोजित केले जातात त्याचे प्रोसिडिंग लेखन असणं आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर त्या शिक्षक पालक सभेमधले जे फोटो आहेत ते फोटो आणि प्रोसिडिंग लेखन जर कधी आपल्याकडे असेल तर त्याचीसुद्धा PDF एकत्रित इथं अपलोड करा. त्यानंतर परत बॅक पेजवर जाऊया आपण.
आता मानक क्रमांक 3 सिलेक्ट करूया. मानक क्रमांक 3, स्तर क्रमांक 1, मुख्याध्यापक व शिक्षकांचे क्षमताधिष्ठित शिक्षणाचे व नाविन्यपूर्ण अध्यापनाचे प्रशिक्षण झाले आहे का? महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शाळेच्या प्रत्येक शिक्षकांचे निष्ठा प्रशिक्षण झालेले आहे. त्यातील प्रमाणपत्र असतील, जेवढे जास्त प्रमाणपत्र आपल्या शिक्षकांचे असेल तेवढे PDF स्वरूपामध्ये अपलोड करा. निष्ठा प्रशिक्षण 0.3 मॉड्यूल क्रमांक 2 क्षमताधिष्ठित शिक्षणाकडे वाटचाल हा सुद्धा तिथे एक विषय होता. याच पद्धतीने आपल्या शाळेतले सर्व सर्टिफिकेट म्हणजे प्रमाणपत्र, ऑनलाईन ट्रेनिंग केल्याचे किंवा इतर काही जे पुरावे असतील या ट्रेनिंग संबंधी ते PDF स्वरूपामध्ये अपलोड करा. त्यानंतर 2022 शिक्षक पर्व अंतर्गत नाविन्यपूर्ण अध्यापन प्रक्रिया या पद्धतीचा एक उपक्रम होता. आपण यूट्यूबवर सर्च केलं हे नाव टाकून तर अजूनही त्याची सर्व माहिती येईल. ज्या शाळांनी राबवलं असेल सदर उपक्रमचे काही पुरावे असतील तर ते PDF स्वरूपामध्ये इथं अपलोड करू शकतात. त्यानंतर स्तर क्रमांक 2, मुख्याध्यापक शिक्षक समावेशित शिक्षण, एकात्मिक शिक्षण, क्षमताधिष्ठित अध्ययन तसेच निष्पत्ती संपादनासाठी नवीन अध्यापनशास्त्राच्या वैचारिक देवाणघेवाणकरता शाळेने काही नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र विकसित केलेले आहे, नियोजन केलेले आहे का? पारंपरिक अध्ययन अध्यापन पद्धतीपेक्षा वेगळ्या पद्धतीने आपण काही उपक्रम किंवा काही पद्धती वापरली असेल विद्यार्थ्यांना ज्ञान संपादन करण्यासाठी तर त्याचे फोटो आपल्याला इथं अपलोड करायचे. उदाहरण म्हणून आपल्या शाळेमध्ये अतिरिक्त तासिका आपण घेतो अध्यापनाच्या, त्यानंतर पूरक अध्यापन करतो. आपल्या शाळेमध्ये स्कॉलरशिप वर्ग जादा तासिका राबवले जातात, त्याचे फोटो इथं अपलोड करा. त्यानंतर अभ्यासक्रम व्यतिरिक्त काही कौशल्यवाढीसाठी उपक्रम राबवले असतात म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी असतात, त्यांचे फोटो अपलोड करा. त्यानंतर मग कृतीयुक्त अध्यापन असेल त्याचे फोटो इथं आपण PDF स्वरूपामध्ये अपलोड करू शकता. त्यानंतर स्तर क्रमांक 3, प्रत्येक शिक्षक आठवड्यातून एकदा तरी नवीन पद्धतीचा वापर करतो. पाठ नियोजन, वार्षिक नियोजन यामध्ये विद्यार्थ्याच्या आंतरक्रिया अध्यापनशास्त्रामध्ये दिसून येतात का? यासाठी वर्गातल्या वार्षिक नियोजन, मासिक नियोजन, पाठ नियोजन ते PDF इथं अपलोड करा. प्रत्येक वर्ग वाईज आणि तुकडी वाईज एक फोटो अशी एकत्रित PDF upload करा. त्यानंतर स्तर क्रमांक 4, अध्यापनशास्त्र आणि त्याचे फायदे, अध्ययन निष्पत्ती यावर केंद्र परिषदमध्ये इतर शाळांसोबत संवाद होतो का? त्यानंतर मग सर्व इयत्तांमध्ये नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र वापरून शिकवले जाते का याची खात्री करण्यासाठी आपण पुनरावलोकन केलेले आहे का? यासाठी प्रत्येक वर्गातील प्रत्येक शिक्षकाचे पाठटाचन आपल्या शाळेत असेल तर त्याचा फोटो आपण अपलोड करू शकता. त्यानंतर मग नाविन्यपूर्ण उपक्रमचा अहवाल लेखन असेल तर त्याचे फोटो आपण अपलोड करू शकतात. भरपूर ठिकाणी पाठटाचन सध्या काढले जात नसेल किंवा इतर पर्यायी व्यवस्था त्याला असते, त्याचे फोटो अपलोड करा. एक लक्षात घ्या, ह्या स्तरावर जे स्पष्टीकरण दिलं त्याला समर्पक जे पुरावे आहेत, जे लेखन आहे, जे फोटो आहे ते अपलोड करा. ओके, आता परत मागील पेजवर जाऊया. आता मानक क्रमांक 4 ओपन करूया.
शाळा माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी विषयाची निवडण्याचे स्वातंत्र्य देते का? तर मित्रांनो, हे जे मानक आहे प्राथमिक शाळेसाठी नसेल, म्हणजे जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा त्यांनाही नसेल, हे माध्यमिक शाळेसाठी आहे. ज्या शाळा प्राथमिक असतील त्यांनी सरळ शेवटचा स्तर लागू नाही या ठिकाणी क्लिक करावं आणि कोणतीही लिंक इथं अपलोड करण्याची त्यांना आवश्यकता नाही. ओके. त्यानंतर मग जे माध्यमिक शाळा असतील त्यांनी आपल्या शाळेमध्ये काही विषय पर्यायी असतात, जसं हिंदीला संस्कृत पर्याय असतो, इतर काही विषयांसाठी सुद्धा पर्यायी विषय असतात. मग ते पर्यायी विषय आपल्या शाळेमध्ये शाळेतील किमान 25% विद्यार्थ्यांसाठी ती लवचिकता आहे अभ्यासक्रमाची निवडीची, किंवा 100% किंवा 50% कितीपर्यंत विद्यार्थ्यांना लवचिकता आहे, त्यासंबंधी इथं विस्तृत स्पष्टीकरणचे आपण वाचन करा आणि त्या संदर्भात काही फोटो असतील किंवा काही आपल्याजवळ परिपत्रक असतील किंवा आपल्याला काही आदेशित असेल पर्यायी विषय निवडण्यासाठी ते इथं अपलोड करा. पर्यायी विषयाचे अध्यापन वर्ग जे आहेत त्यांचे फोटो अपलोड करा आणि आपल्या शाळेला योग्य असलेला स्तर इथं सिलेक्ट करा. परत मागील पेजवर जाऊया. आता मानक क्रमांक 5, यातील पहिला स्तर, शिक्षकांचे विविध अध्यापन पद्धती विषयी प्रशिक्षण झाले आहे का? तर याविषयी मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये जेवढे शिक्षक असतील त्यांचे दीक्षा ॲप अंतर्गत प्रशिक्षण झालेले, इन्फोसिस अंतर्गत नवनवीन ज्या संकल्पना, ज्या शिक्षण पद्धतीत त्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे, त्यानंतर निष्ठाचे बरेच ट्रेनिंग झालेले आहेत, कार्यालयीन काही प्रशिक्षण लागले असतील अध्ययन अध्यापनाविषयी, अभ्यासक्रमाविषयी, त्या सर्वांचे प्रमाणपत्र, त्याला संदर्भित काय आदेश असतील, हे सर्व कागद आपण PDF स्वरूपामध्ये या ठिकाणी अपलोड करा. त्यानंतर स्तर क्रमांक 2, शिक्षक विविध गटांचा गरजा लक्षात घेऊन एकात्मिक पाठ नियोजन करतात. आपल्या वर्गामध्ये शिक्षक अध्यापन करताना प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा दर्जा पाहून, त्याची गरज पाहून आणि त्याची परिस्थिती पाहून पाठ नियोजन करतं का, यासाठी आपल्या वर्गामध्ये पाठ नियोजन, पाठ टाचन असेल तर त्याचा फोटो इथं अपलोड करा. पाठ नियोजन नसेल तर वर्ग अध्यापनाचा फोटो अपलोड करा. सर्व विद्यार्थ्यांना एकत्र येऊन जे आपण अध्यापन केलेले कृतीयुक्त तसे काही फोटो असेल तर PDF स्वरूपामध्ये आपण अपलोड करू शकता. त्यानंतर स्तर क्रमांक 3, वर्गात विविध अध्यापन पद्धती अनुभवाच्या आधारावर कथाकथन, कलात्मक, क्रीडात्मक शिक्षणाचा वापर करतात. आपल्या शाळेतील नवीन उपक्रम, कृतीयुक्त अध्यापन आपण केलेले आहे त्याचे फोटो, त्यानंतर विद्यार्थ्यांना परिसरामध्ये आपण प्रत्यक्ष अध्ययन अनुभव देण्यासाठी जे तासिका राबवल्या असतील, जे उपक्रम घेतले असेल त्यांचे फोटो, प्रत्येक वर्गाचा एक फोटो या हिशोबाने आपल्या जेवढ्या तुकड्या असतील, जेवढे वर्ग असेल तेवढे फोटो PDF स्वरूपामध्ये अपलोड करा. त्यानंतर स्तर क्रमांक 4, शिक्षकांचे अध्यापन विद्यार्थ्यांना चांगले समजते, विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर उंचावतो. यासाठी आपल्या शाळेच्या अध्ययन स्तर निश्चिती अहवाल, गुणदान तक्ते, त्यानंतर आपल्या शाळेला गुणवत्तेसंबंधी मिळालेले चांगले शेरे, जे रिमार्क असतील ते रिमार्क, शाळेचे विविध स्पर्धा राबवल्या असतील, जे परीक्षा असतील, जे विज्ञान प्रदर्शन असतील त्यामध्ये घेतलेला सहभाग आणि मिळालेले यश इत्यादी सर्व फोटो, PDF, कागदपत्रांचे एकत्र PDF करून या स्तरावर आपण अपलोड करू शकतो. या पद्धतीने इतर मानकं आहेत, त्या मानकासाठी सुद्धा स्पष्टीकरण आणि पुरावे अपलोड कशा पद्धतीने आपण करू शकतात याविषयी व्हिडिओ तयार केले जातील. अधिक पुरावे आपल्याला अवगत असतील तर आपण कमेंटमध्ये लिहू शकतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच त्याविषयी इतरांना माहिती देऊ. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.